श्रोते हो, कार्तिकी एकादशीला विठुरायाला अभंगाद्वारे आळवणी केली की शासनातच ईश्वराचा अंश आहे, तुझ्यामार्फत तू शासनाला बुद्धी दे की शेतमाल जो आहे तो जीवनावश्यक वस्तू कायद्याच्या कचाट्यातून बाहेर निघायला पाहिजे. त्यामुळे स्वातंत्र्यकालापासून आयात निर्यात धोरणाचा आणि शेतमाल हा जीवनावश्यक वस्तू कायद्यात असल्यामुळे ह्या दोघांचा परिणाम शेतकऱ्याच्या आर्थिक स्थितीवर होत असून तो आर्थिक खड्ड्यात जात आहे. तर फक्त शेतमाल हा जीवनावश्यक वस्तू कायद्यातून बाहेर काढला तर शेतकऱ्याची आर्थिक प्रगती होणार आहे. आणि विमा कंपन्यांच्या भरपाईचं पण काही नाही आहे. कुठल्याही फळबागायतदाराला विमा मिळाला असं होत नाही. त्यांच्या स्वतःच्या नफ्यासाठीच असतात. त्यांच्या नियमांच्या कचाट्यात हा शेतकरी नेहमी व्यापलेला असतो. तरी हे विठुराया, तुला माझे मागणे आहे की पोचले पंढरी मिटले मळभ, भरे मन नभ प्रेम भक्ती. पंढरीला पोचले आहे, मन आनंदाने भरले. विठुराये मुखी काळजी दिसते, विठुराये मुखी काळजी दिसते, काळजा बोचते बळी चिंता. अतिवृष्टीभार पुरता भरडा, धावगे भाबडा कार्तिकीसी. कार्तिकी एकादशीला शेतकरी जातोय पंढरीला विठुरायाला गाराणं सांगायला. तुझी या भेटीत निघेल तोडगा, तुझी या भेटीत निघेल तोडगा, दावबा बडगा राज्यकर्ता. तुझ्या राज्यकर्त्यांना काहीतरी सांग विठुराया. शासनास हवा बापा तुझा धाक, शासनास हवा बापा तुझा धाक, देरे चपराक सुधारावे. त्यांनी सुधारलं पाहिजे. त्यांच्या लेखी आम्ही, त्यांचे लेखी बळी, क्षुल्लक कसपट, संसार विस्कट निष्काळजी. कुणाला रे शेतकऱ्यांची चिंता, कुणाला नाही. जीवनावश्यक कचाटा कायदा, सोडवी वायदा शेतमाला, हे मुख्य आहे. शेतमालाला जीवनावश्यक वस्तू कायद्यातून बाहेर काढायची बुद्धी दे शासनाला. आयात निर्यात बंधन धोरण, आयात निर्यात बंधन धोरण, कृषक मरण स्वातंत्र्यात. विमा कंपन्यांचे नियमांचे फास, विमा कंपन्यांचे नियमांचे फास, भरपाई घास मिळे चिन्हा. शेतकरी जीण घोर अंधकार, शेतकरी जीण घोर अंधकार, तू तारणहार एकमेव.
झालो आतताई मग खैर नाही. झालो आम्ही शेतकरी जर आतताई झालो बाबा, झालो आतताई मग खैर नाही. धर्मयुद्ध ग्वाही देतो तुज, धर्मयुद्ध ग्वाही देतो तुझ. धन्यवाद.